असं आहे की एकंदर या संपूर्ण प्रकरणाची क्रोनॉलॉजी बघितली संपूर्ण प्रकरणाचा प्रवास बघितला बलात्कार झाला प्रशासनाने म्हणजेच तिथल्या जे ट्रस्टी आहे संचालक आहेत त्यांनी पोलिसांना काही कळवलं ना, ना माहिती नाही माहीत असताना देखील सीसीटीव्ही कॅमेरे गायब झाले नंतर अक्षय शिंदेचं नाव पुढे आलं अक्षय शिंदेला अटक झाली ज्या शाळेने हा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला गुन्हा लपवणं हा देखील गुन्हा आहे त्या शाळेच्या संचालकांविरुद्ध कुठलीही कारवाई करण्यात आली नाही पोलीस स्टेशनला कंप्लेंट उशिरा घेण्यात आली त्या पालकांना तेरा तेरा तास बसवून ठेवण्यात आलं नंतर अक्षय शिंदेला अटक झाली आणि आता त्याला त्यांनी आत्महत्या केली असं काही पोलीस सांगतायत त्यांनी गोळीवर ठार झाला असं काही पोलीस सांगतायत त्यांनी रिव्हॉल्वर हसकावून घेतलं असं काही पोलीस सांगतायत एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आहे अक्षय शिंदे या सगळ्या प्रकरणातला सर्वात मोठा साक्षीदार पण होता आणि सर्वात मोठा गुन्हेगार पण होता फाशी द्यायचीच होती त्याला फाशी क्रम प्राप्त होती फास्ट कोर्ट मधन फास्ट जस्टिस हे त्याला मिळालं असत म्हणजे जनतेला मिळालं असतं त्या पोलींनाही न्याय मिळाला असत्या महाराष्ट्राला ही गोष्ट आवडली असती पण आता असं झालंय की अक्षय शिंदेला काय अधिकची माहिती तर नव्हती ना ह्याच्यात कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का अजून तिथल्या मेन जे आहेत ट्रस्टीज त्यांच्यापैकी किती जणांना अटक झाली आहे ट्रस्टीज कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत म्हणजे एकंदरीतच तुम्ही अक्षय शिंदेला मारण्यासाठी जो काही डोकं लावलंय जे काही युक्त्या लढवल्या आहेत त्या सगळ्या संशयास्पद आहेत अशा गुन्ह्यातल्या आरोपींना किंबहुना व्यवस्थित सुरक्षित ठेवून संरक्षणात ठेवायला हवं हो, त्यांना सुरक्षित ठेवायला हवं त्यांच्याकडे काय माहिती आहे कोणालाच नाही परिस्थितीमध्ये पोलिसांवर विश्वासच नाही लोकांचा गाडीत तो आत्महत्या करतो का त्याला मारलं जात आता कोई थिअरी येते की त्यांनी पोलिसांवर गोळ्या झाडल्या आता माझ्याकडे तर माहिती अशी आहे की ज्या पोलिसांवर गोड्या झाडला असं म्हटलं जात ते दोघेही पोलीस अधिकारी हवालदार कोण असतील ते चालत चालत शिवाजी हॉस्पिटल मध्ये गेले राज्याचे गृहमंत्री असं म्हणतायत की हे के स्वसंरक्षणासाठी केलेलं प्रकरण आहे स्व संरक्षणासाठी केलं असेल हरकत नाही त्याच्या हातात रिव्हॉल्व्हर लागले तसे एका आरोपीच्या मागे चार चार पोलीस असतात तो काय कामा पेलवा नाही काय चार पोलिसांना बाजूला करून रिव्हॉल्वर खेचायला हे सगळं संशयाच असं की त्याला होणारच हवी पण त्याच्यासाठी कायद्याचे काही रस्ते आहेत ना रस्ते बंद करून त्याच असं काहीतरी फिल्मी शूट आउट करता एन्काउंटर करता ह्याच्यातनं तुम्ही स्वतःच्या संसद सरकार बद्दलच संशयास्पद पर परिस्थिती निर्माण केली सगळं धोका जमून घेतलं वरती सगळे ढग झाले जमा झाले संशयाचे कारण ह्याच्यात जे ते कोण आहेत कुठल्या पक्षाशी संबंधित आहे ही शाळा कुठल्या पक्षाशी संबंधित आहे कंप्लेन घ्यायला काय उशीर झाली ट्रस्टीजने आधी पोलिसांना सांगायला आधी उशीर का केला सीसीटीव्ही कॅमेरा गायब कशी झाली हे प्रश्न विचारणार कायद्याच्या मार्गाने फास्ट क्रोड फास्ट ट्रॅक वगैरे करून करून तर फाशी देताच आली असती काहीच त्याच्यात वावगं नव्हतं झालंच असती पण हे सगळं करून तुम्ही स्वतः संशयाच्या जाळ्यात ओढले गेलात एक तर पहिली गोष्ट म्हणे म्हणजे तुम्ही दबाव आणलात त्यांची कंप्लेंट घेऊ नका म्हणून त्याच्यात तुम्ही त्या इन्स्पेक्टरची बदली करून टाकली तिचा काही गुन्हा नाही त्या भगिनीला जी बदली झाली तिच्यावर दबाव होता ती गुन्हा घेऊ नका मग गुन्हा घेतला पण संचालकांना बाहेर ठेवलं आता मेन संचालकांना काय बाहेर ठेवलं आणि मग ही अधिकची माहिती बाहेर येऊ नये हे सगळं जगाला कळूच नाही काय झालं मारून टाकलं गाडीमध्ये मा एन्काउंटर होतो काय बाय कमीत कमी खोटं बोलायचं तर चांगलं तरी बोलायचं की त्यांनी गाडीत पळण्याचा प्रयत्न केला उडी मारून पळत होता तेव्हा गोळी मारण्यात आली

पाच पाच पोलीस बसलेले असतात त्याची काय हिंमत होईल कोणाच्या कमरेला हात घालायची हिंमत होईल काय कोणाची कोणालाच गोळी लागलेली नाही हे जे सांगतायत ना ते सगळं खोट आहे त्याच कारण असं सगळे पोलीस अधिकारी हॉस्पिटलमध्ये कुठल्या हॉस्पिटलमध्ये मध्ये चालत गेले चालत टिक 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 मग लागली होती तर त्यांना काय म्हणते आणि चालत गेले समोर स्ट्रेचर होते झोपले अरे काय चालू आहे धेंडांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी गेला असं स्पष्ट मत आहे या त्याच्या आईने अजून एक दावा केलेला आहे की खर तर हे प्रकरण म्हणजे ट्विटर मध्ये चालत गेले चालत टिक टिक ति टिक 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 मला लागली होती त्यांना काय म्हणते आणि चालत गेले समोर स्ट्रेचर होते त्या स्ट्रेचर वर जाऊन झोपले अरे काय चालू आहे मोठी मोठी होती त्या धेंडांना वाचवण्यासाठी अक्षयशिंदा बळी केला असं स्पष्ट मत आहे या त्याच्या आईने अजून एक दावा केलेला आहे की खर तर हे प्रकरण म्हणजे ही घटना माझ्या मुलाच्या हातातून घडलेलीच नाही पत्रिका झालेलं होतं त्यावेळेस पासून त्याचा एफ आय आर लॉन्च करण्यासाठी उशीर झालेला होता त्याच्यानंतर सतरा तारखेपर्यंत अक्षय शिंदे हा शाही एकंदरीतच मी म्हणतोय की सगळ्या प्रकरणच संशयास्पद आहे हे सगळं प्रकरणच संशयास्पद आहे ह्याच्यात मेन जर कोणाची चौकशी झाली पाहिजे तर मुख्याध्यापक जे होते ते आणि ट्रस्टिस्ट तुम्ही टीव्ही कॅमेरा जो सीसीटीव्ही कॅमेरा होता तो कोणाच्या परवानगीने बाहेर काढून टाकला तो कधी टाकला आणि अक्षय शिंदे काही बोलण्याच्या आधी जसं त्याच्या आईनी सांगितलंय त्याला वरती सरकारने अशी कृत्य नये आपटे फरार आहेत ह्याच्यातच सगळं गुपित आहे हे सगळं गुपित त्याच्यातच आढळ लपलं आहे की अक्षय शिंदेनाच आपटे बद्दल जास्त माहिती आहे आणि म्हणून केस घ्यायलाही उशीर केला ते आपटे होते म्हणूनच आता इथपर्यंत वाचले ते कोण कांबळे असते तेव्हा मारून झुडून पोचवून टाकले असते त्यांना ते आपटे ते पण कुठल्या संघटनेचे बापरे बाप तस काय होणार आम्ही कोणाचीही बाजू घेत नाही कायद्याची बुज राखली काय प्रत्येकी नाही मुख्यमंत्री मोदय आमची इच्छा आहे त्याला फाशीच व्हावी प्रत्येक बलात्काराला फाशीच व्हावी म्हणून फाशीचा एक मार्ग आहे कायद्याचा तुम्ही फास्ट कोर्ट अनाउन्स केला असत स्पेशल कोर्ट अनाऊन्स केला असत नव्वद दिवसात त्याचा निकाल दिला असतात तर सगळं साध्य झालं असत हा उत्तर प्रदेश आणि बिहार सारखा न्याय कुठून आणताय तुम्ही महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे कायद्याची भीती येते लोकांना तुम्ही हे असलं करून कायद्याचे बारा वाजवतात त्याच्यात निष्कारण पोलीस बदनाम होत आहेत की पोलीस केस दाबण्याचा प्रयत्न करत आहेत कशासाठी तर राजकीय काही अनुबॉम्ब स्फोट होऊ नये म्हणून तुम्ही हे सगळं घडून आणलंय असं लोकांच्या मनात संशय आहे आपटे जोपर्यंत तुमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत अक्षय शिंदे हा तुमचा महत्वाचा साक्षीदार आहे माणूस रिव्हॉल्व्हर दुसऱ्याचे खेचू कशा अशा बेड्या आहेत कसा काय खेचणार आणि तो फायर कसा करणार संवेदनशील आणि त्याच्या डोक्यात गोळी आहे जे काय आता मला समजतंय त्याच्या डोक्यात गोळी घातली परंतु कायदा सुव्यवस्था संपूर्ण धाब्यावर ठेवलेली आहे कायदा सुव्यवस्था नाही हे सगळं पॉलिटिकल हिरो पॉलिटिकल रॉबिन रॉबिनहूड ज्यांना म्हणतात ना तो प्रकार म्हणजे लोकांना काहीतरी असं बघा मारून टाकला की नाही आम्ही तुम्ही आपटेंना वाचवण्यासाठी तर मारला नाहीत ना असा प्रश्न लोक विचारणार ना एनकाउंटर एनकाउंटर मुंबईला मला माहित नाही बाबा एनकाउंटर कुठे झाला हे दोघंच मुंबईच नाव घेऊन या आता दोन काय विधानसभा करायला बघा गुन्हेगारांना आम्ही करतो ते त्याच्यासाठी केलेलं काम आहे त्याच्यात मूळ गुन्हेगार राम आहेत अक्षय शिंदेला मारून कायमची केस बंद करण्याचं काम झालं म्हणजे फेमस केने, केस आहे केनेडीला ज्यांनी मारला त्याला दुसऱ्या मिनिटाला कोणीतरी दुसऱ्यानेच मारून टाकला म्हणजे केनेडीची प्रेसिडेंट ऑफ अमेरिकेची सुपारी कोणी अमेरिके दिली होती ते कळलं नाही शेवटपर्यंत जगाला त्याच्यातला हा प्रकार आहे हे कृत्य केलं होतं हे अक्षय शिंदेलाच माहिती होत त्यांनी जरी केलं असत तरी त्याला ते मांडण्या सांगावंच लागलं असत आणि जर केलेलं नाही तर मग आपटे का फराले अगणी दोन जे मुख्य संचालक आहेत ते असं आहे की फरार आरोपी नाही हे सांगत हास्या तो दुसरा पुतळ्यातला आपटे तो येतो घरासमोर येतो घरासमोर पकडला जातो आतमध्ये छाप तयार असतात हास्यास्पद गोष्टी हास्यास्पद आपल्या भोवती संशयाचं जाळ सरकारने निर्माण करून टाकलं लो। लोकांचा संशय आता दाट होईल की ह्याच्यात कोणीतरी मोठा अडकल म्हणून हे सगळं करण्यात आणि ह्याच्यात काही आम्हाला त्याला फाशी होऊ नये अशी बिलकुल इच्छा नव्हती त्यापूर्वी माझ्या पुरीसारख्या आहेत माझ्या नातीसारख्या आहेत त्याला फाशीच व्हायला पाहिजे होती त्याला मार्ग आहे ना नव्वद दिवसाच्या कोर्टामध्ये त्याला फाशी झाली असते हे कृत्य गेलत का तुम्ही आणि निदान केलं तर कुठेतरी असं काहीतरी वेगळं दाखवायचं ना